राज्याभिषेक असो वा शिवजयंती, आपण हिंदूंसाठी तो दिवस जणू सणच. आपल्या विचारात बदल व्हावे, हे सण तिथीनुसारच साजरे व्हावे, परंतु सोहळा तिथीनुसार साजरा होऊ किंवा तारखेनुसार, तमाम हिंदू बांधव आपल्या राजाच्या दर्शनासाठी राजाभिषेक अनुभवण्याकरिता येतात. दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी शिवराज्याभिषेक सोहळा अगदी जल्लोषात साजरा झाला. आपले अनेक बांधव रायगडावर आपलं काम सोडून आलेले. सोहळा अनुभवला, तलवारी सुद्धा नाचवल्या, परंतु दुर्गसेवक होणे मात्र राहिले. सोहळ्या अगोदर गड जितका सुंदर दिसतो तितकाच तो सोहळ्यानंतरही दिसतो का? नाही ना. हे पाहून मात्र वाईट वाटतं. म्हणूनच आपली हक्काची संस्था हिंदू धर्मरक्षक सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य आपल्या तरुण तरुणी सदस्यांना हाती घेऊन बा रायगडाच्या सेवेत रुजू झाले. जगदीश्वर मंदिर, गुजरे बाजार आणि बरंच काही. अवघ्या अडतीस मावळ्यांनी व रणरागिणींनी स्वच्छ केले आणि आपल्या रायगडाची सुंदरता जपली. सोहळ्याच्या दिवशी रायगडावर येणारा प्रत्येक जण शिवभक्त म्हणून मिरवतात, परंतु खरा शिवभक्त होणं मात्र राहून जातं. आपले गडकिल्ले आपली जबाबदारी हे स्मरून आपले दुर्गसेवक व सेविका काम करतात. पंचवीस तीस गार्बेज बॅग भरून कचरा पस्तीस चाळीस दुर्गसेवक व दुर्गसेविका गड उतार होतात, परंतु गडावर येणारा एक शिवभक्त स्वतः केलेला कचरा गडाखाली नेऊ शकत नाही. दुर्ग संवर्धन व स्वच्छता हे आपलं कर्तव्य आणि आपलं भाग्य आहे.